बातमी जळगावची आहे. जळगावात Sharad Pawar गटानं आंदोलन केलं आहे. गॅसची दरवाढ झालेली आहे. गॅस सिलेंडरचे दर हे 50 रुपयांनी वाढलेले आहेत आणि त्यामुळे या दरवाढीच्या विरोधात थाळीनाद आणि भीक मागो आंदोलन हे राष्ट्रवादी Congress Sharad Pawar गटाच्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी केलं. जळगाव शहरातील आकाशवाणी चौकात हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. तसंच ही दरवाढ कमी करण्यात यावी यासाठी अनोख्या पद्धतीनं निदर्शनं करण्यात आली. तसंच दरवाढ कमी करण्यासंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सुद्धा सादर करण्यात आलंय.
सरकारने जी गॅस दरवाढ केलेली आहे 50 रुपयांनी, त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी रस्ता रोको आणि कटोऱ्यामध्ये भीक मागो आंदोलन करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी माता भगिनींनी आणि रस्त्याने जाणाऱ्या नागरिकांनी देखील त्या कटोऱ्यामध्ये 10-10 20-20 रुपये टाकले आणि सरकारला पाठवा, या सरकारला एवढी भीक लागली आहे का, वारंवार गॅस त्या ठिकाणी वाढवले जात आहेत, त्याचा निषेध आज राष्ट्रवादी Congress पार्टीच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे.
भविष्यामध्ये हे सिलेंडर जनतेला 1500 ते 2000 पर्यंत पण करतील. यांचं जे मनमानी चालू आहे सरकारचं की आमच्याकडे पैसे नाहीये, सरकारला भीक लागलेली आहे, म्हणून आम्ही आज भीक मागून आंदोलन केलेलं आहे. भीक पण मागितलेली आहे. ते कलेक्टर साहेबांना आम्ही सबूत पाठवणार आहे आणि त्यामार्फत आम्ही सरकारला पाठवणार आहेत. या सरकारने येताना लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी एवढं कौतुक केलं, त्याच लाडक्या बहिणीला आज आम्हाला स्वयंपाकघरामध्ये आज आम्हाला त्याला तोंड द्यावं लागतंय. प्रत्येक प्रचंड अशी महागाई झालेली आहे.